कागद आहे ते सगळे. खोटा पंचनामा केला की आम्ही एकटेच राहतोय म्हणून. पंचवीस वर्षाचा कब्जा माझ्या बापाचा आणि सगळ्या सिस्टमनी मिळून जेवढा म्हणजे त्रास देऊ वाटेल तेवढा त्रास दिला आणि या त्रासाला कंटाळून माझ्या आईने आत्महत्या केली. आणि त्या आत्महत्याला जबाबदार जर कोण असेल, बालाजी खंडोजी जुम्माड आणि त्याच व्यतिरिक्त की जे प्रशासन आहे, कंधारचे जे काही प्रशासन आहे ते सगळे त्याच्या ओशीज आहेत, मी तुम्हाला दिलेले आहेत. इव्हन कलेक्टर ऑफिसला सुद्धा मी अर्ज दिलेला आहे, पण याच्यावरती कुठलाही निकाल न निघता अजूनही आरोपी फरार आहे, अजूनही आरोपी सापडलेला नाहीये. माझी आई तर परत येणार नाहीये, पण हा लढा एवढ्यासाठीच आहे की अशा कितीतरी आई असतील, अशा पोलीस स्टेशनच्या असतील किंवा जे तुमचे तहसील असतील किंवा कुठले ग्रामसेवक असतील, या सगळ्यांच्या चक्रा मारून मारून मरतात, त्यांना कधीच न्याय मिळत नाही. आणि आज जर तुम्ही आवाज उठवला नाही, फेसबुकला सगळं लाईव्ह आहे, उठवलं नाही, माझ्या बापाचं तर ठीक आहे, पण असे कितीतरी बाप कितीतरी बाप सगळं रान लागेल आणि गाव सोडून पळून जायला मजबूर होतील. एक सरपंच मेलाय तर सगळा महाराष्ट्र पेटलाय, पण आज एका शेतकऱ्याची बायकोने आत्महत्या केली, त्याला प्रवृत्त करून मारल्या गेले, त्याच्यासाठी सुद्धा आवाज उठला पाहिजे. आणि असे जे सरपंच आहेत, येस सरपंच, त्यांना डांबलं पाहिजे आणि सगळ्याच्या सजा झाली पाहिजे.
आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. न्याय मिळाल्याशिवाय आम्ही परत घेणार नाहीये.
याच्यासाठी माझ्या आईची अजून आम्ही तिथून बॉडी ताब्यात घेतलेली नाहीये. जोपर्यंत तो आरोपी त्याचा not reachable आहे म्हणून आम्हाला कळवण्यात आले, पण जोपर्यंत तो तिथे अटक होणार नाही तोपर्यंत मी पोस्टमॉर्टमला सुद्धा जाणार नाहीये आणि आम्ही कुठली म्हणजे ते लाश सुद्धा आम्ही ताब्यात घेणार नाहीये. ही आमची शेवटची लढाई आहे आणि ह्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यांना मदत करायची. आज माझ्यावरती बारी आली, प्रत्येक घरामध्ये माझ्यासारखा मुलगा असतो जरुरी नाहीये, हे तुम्हाला पण ठरवायचे. तुम्हाला सुद्धा हे असे जे काही फेक लोक असतील ना, यांच्यासाठी तुम्हाला सुद्धा लढा द्यायचा आहे. आणि हा माझा एकट्याचा लढा नाही, माझी आई मरताना मला सांगून गेली, माझं उरलं आयुष्य चांगलं जगू शकलो असतं, पण असं डेलीच मारलं या सगळ्यांनी, तर मी मेलं तर ठीक आहे, पण न्याय भेटला पाहिजे. आणि ही लढाई आमची न्यायाची आहे.
यानंतर आपली भूमिका काय राहणार आहे?
त्याचं सरपंच पदाने येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ना तो सरपंच की लढला नाही पाहिजे, लिगली त्याच्यावरती बंद आली पाहिजे. माझ्या घराला लाईट नाही दिली, पाणी नाही दिलं, घर बांधू दिलं नाही, आणि आज माझी आई तिथे लावारी सारखी पडू नये, मला घर नाहीये तिथे, तिथे तिला ठेवायला सुद्धा चार घंटे कुठे नेऊन ठेवू, रस्त्यात आणून ठेवू की कुठे नेऊन ठेवू, दोन नाही परत सांगता येत नाही.
प्रशासनाने आपल्याला काही आवाहन केलं आहे का?
प्रशासनाने आता एफ I R register करून घेतला याच्या अंतर्गत की म्हणजे त्यांनी खंडणी केली किंवा हे केले म्हणून, पण आता त्याच्यावरती त्या ह्याच्यावरती सगळ्या आमदाराचा सुद्धा हात आहे, त्याच्यामुळे तो अरेस्ट होईल की नाही याची सुद्धा आम्हाला शाश्वती नाहीये. तिथे लावारी सारखी मौत आहे. लोकप्रतिनिधी मधून काय काम आहे यांचं? लोकप्रतिनिधी मधून एका सुद्धा आमदाराचा किंवा कोणा एका सुद्धा आमदाराचा किंवा कोणाचा आम्हाला फोन सुद्धा आला नाही. आम्ही म्हणजे गेली माझी आई पंधरा दिवस झाले खेट्या मारते सगळ्या सगळ्या याच्या तहसीलच्या खेट्या मारल्या, कलेक्टर ऑफिसच्या खेट्या मारल्या, किती खेट्या मारायच्या. म्हणजे कुठून तरी न्याय भेटला पाहिजे ना. न्याय जर असा म्हणजे एवढा जर म्हणजे जीव देऊन जर न्याय मिळत असेल असं कोणाला न्याय हवा यार.
एफ I R मध्ये नेमकं काय नमूद केले आहे?
एफ I R मध्ये नमूद केल्याप्रमाणे म्हणजे त्यांनी सांगितले की त्यांनी म्हणजे आत्महत्येला प्रवृत्त केलं आणि ते त्याच्यामुळे आत्महत्या झालेली आणि खंडणीचा सुद्धा गुन्हा आहे की त्याने वसुली करण्याचा माझ्या बापाला वसुलीसाठी पूर्ण प्रयत्न केलेले आहेत आणि ग्रामसेवकांनी प्रयत्न केलेले आहेत. त्याचं नाव काय ग्रामसेवकाचं? नारनाळीकर आहे. आणि आत्ताचा सुद्धा ग्रामसेवक, त्याचं नाव काय? नाही तर ते नारनाळीकर आणि त्याच्या अगोदरचा पण खोट खोटे सगळे डॉक्युमेंट्स दिलेले. माझ्या बाप शेतकरी समजत नाही म्हणून फसवण्यासाठी. आणि ज्या ज्या वेळेस बांधकामाच्या परमिशन म्हणजे आम्ही जिकडे जिकडे जातो त्यांचं सगळ्यांचं असतं की बांधकामाची परमिशन घ्या, अर्ज द्यायला भाऊ जातोय, दाखव ना ते व्हॉट्सअपचं, अर्ज घेत नाही म्हणून तो पळून जातो, तो अर्ज देऊ नको मला. व्हॉट्सअपला अर्ज पाठवले शेवटी आम्ही की बाबा घे. आणि जिकडे जातो तिकडे थैलीभर पैशाची मागणी करतोय. आणायची किडण्या विकून देऊ का आता? कुठले पैसे तू थैलीभर मी आणून आणि कसे देऊ पैसे? अंत्यसंस्कार करायला सुद्धा माझ्याकडे पैसे नाहीयेत, याला थैलीभर पैसे कसे देऊ? घर हा माझा घर हा माझा हक्क आहे, हक्क माझाच नाही, प्रत्येकाचा हक्क आहे. आणि तो हक्क भंग करण्याचं काम तहसीलदारांनी सुद्धा केलं, खोटा रिपोर्ट प्रिपेअर करून दिलाय.
आपण जिल्हा अधिकाऱ्याकडे गेला होता त्यावेळी जिल्हा अधिकारी यांनी काय म्हटलं?
जिल्हा अधिकाऱ्यांनी जिल्हा अधिकाऱ्यांनी सांगितलंय की गाव डिक्लेअर निघालेलं आहे, डिक्लेअर निघालेल्या गावामध्ये कुठल्याच कुठल्याच म्हणजे त्या सिस्टमला काम करता येत नाही. तर खोटे पंचनामे करू करू पंचवीस वर्षापासून त्रास दिला माझ्या बापाला. त्या पंचवीस वर्षात त्रासाचा जोपर्यंत त्याचं कॅल्क्युलेशन करून निघत नाही ना सोल्युशन, तोपर्यंत मी ते बॉडी सुद्धा हातात घेणार नाहीये. घरकुल मिळालेलं होतं, त्याचं घर बांधणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे, प्रत्येकाचा आहे अधिकार. आज तुम्ही जाऊन बघा, त्याचे फुटेज बघा, लाईव्ह फुटेज दाखवा बाबा यांना.
कॅमेरा लावलेला होता, दाखवा.
तिथं काम बंद करायला सांगितलंय, काम आलेलं काम करायला आलेल्या लोकाला गावचा सरपंच धमक्या देतो, तुम्हाला तोडतो, हाणतो, दहा माणसं डांबून टाकतो.
डाम असं डांबून टाकतो.
आणि पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशनचं सांगतोय की मी एवढे मर्डर करतो, मला सहा महिन्यात माझा बाप बाहेर आणतो.
दहशत निर्माण केल्यामुळे
तर त्याचा बाप मला जाणून घ्यायचा आहे की कोण आहे, की एवढे मर्डर केलं तरी तो बाहेर आणतो म्हणतोय.
चोवीस तास चोवीस तास तडपून तडपून आहे झालेली आहे.
आता कसा बाहेर येणार आहे आम्हाला बघायचंय.
या आराम करणं शिक्षा झालीच पाहिजे, अटक झाला पाहिजे.
आपण या ठिकाणी पाहू शकतात की जी मयत महिला आहे त्या मयत महिलेचे पती या ठिकाणी आहेत.
या.
आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेऊयात.
हा
मामा, काय सांगणार आहेत? आपली पत्नी आज या ठिकाणी प्रशासनाच्या जाचाला कंटाळून मेली असं आपल्या मुलाकडून सांगण्यात येत आहे.
जाचाला पंचवीस वर्षाच्या जाचाला कंटाळून आत्महत्या म- बायकोनं तर केली, परी मजीत सुद्धा इच्छा आहे बघा त्या गावात राहून आत्महत्या करून घेऊन मरून जावं. न्याय कुठलाच मिळणार आलाय, पाणी प्यायला मिळणार, लाईट दहा वर्षाला लाईट याला शिकवायचं आणि मिळालं तर ते कोणालाही माग, आम्हाला मागू नको, तू हास गायरानात म्हणून आम्हाला. मला एकल्याला तिथं चाळीस पन्नास लोक असून वैयक्तिक एकल्याला टार्गेट करून माझ्या बायकोला जिरलं, मला जिरलं, माझ्यावर अत्याचार झाला.
तुमच्या पत्नीच्या मृत्यूस नेमकं जिम्मेदार कोण आहे?
बालाजी खंडोजी जुंबाड जिम्मेदार आहे. पहिला माणूस ते चार पंचवीस वर्ष झालं मला टार्गेट करीत आहे आणि एक दोन जिरले तर माझं कोणी वाकडं करणार म्हणते. आणि मी गरीब माणूस हा, माझी शेती पाण्यात गेली साहेब, मी गरीब गरीब माणूस आहे.
त्याच्यानंतर ग्रामसेवकांनी सुद्धा नारनाळीकरणी जेवढा देऊ वाटेल तेवढा त्रास दिलाय. शेवटी शेवटी जाऊन थैलीभर पैशाची मांग केली. माझा भाऊ शेतकरी आहे, त्याला समजत नाही म्हणून त्याला जाऊन त्याला धमक्या देतात. आम्ही म्हणजे आम्हाला गावावर येणं बंद केले, कारण का आम्ही नोकऱ्या करतो, आमचं म्हणजे बीजी काहीतरी केस टाकतो, याला अडकून टाकतो, त्याला नोकरी भेटू नये म्हणून आमचं गावावर येणं बंद आहे. आम्ही रात्रीला येतो, दिवसाला निघून जातो, असं आहे आमचं. म्हणजे गाव असून सुद्धा आम्हाला त्या गावाचा काही फायदा नाहीये आणि माझंच नाहीये, म्हणजे बरेच लोक असतील पण भीतीपोटी त्याचं कोणी काढत नसतील. पंचवीस वर्ष पोटामध्ये घालून घेतलं आणि आज माझी आई गेल्यावर म्हणजे मला त्याचं काही वाटत नाहीये. तहसीलदारकडून मी न्याय एक्सपेक्ट केला होता, माझा बाप गेल्याच्या नंतर चार चार दिवस तिथे तळ्यावर ठेवतात माणसाला, मग यांच्याकडून काय हे करायचे? आणि येऊन एवढाले मोठे जर संविधानिक पदाची माणसं जर म्हणजे असं करत असतील वर्तन, खोटे पंचनामे करून. हे मंडळ अधिकारी कोण होता तो? महाजन मंडळ अधिकारी. पन्नास वेळा फोन केले असतील त्याला की साहेब तुम्ही त्याच्यात पडू नका, तुमच्या अधिकारामध्ये नाही. बापाला पर्सनली धमक्या देतात, भावाला चुकीचे पंचनामे करतात, जिकडे घर नाही तिकडच्या एमटी जागेचे पंचनामे करून आणलेत त्याला त्यांनी सुद्धा. आणि पंचनामाचा पेपर म्हणतो तहसील मधून घे, मला कशाला विचारतो? आणि आणि तहसीलमध्ये गेलं तर पंचनामे देत नाही, दिलं तर काहीतरी खोट्या नोटीस काढून देतात. म्हणजे एक अडाणी माणसाला म्हणजे कुठपर्यंत टिकणार आहे ना माणूस? जीवन संपवणच मग बेहतर वाटतं माणसाला, न्याय नको येत. मग न्याय जर आणि न्याय जरी भेटलाच तरी आज माझी आई जिवंत येणार आहे का? याच्यासाठी पण या प्रशासनाने
या ठिकाणी पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक चंद्रकांत जाधव आहेत, यांनी आपल्याला काय नेमकं आश्वासन दिलं?
आज भेटच नाही झाली, म्हणजे दिवसभर झाला आम्ही तिकडून ताटकळत होतो, कोणाची भेट नाही झाली. पण एक पोलीस निरीक्षक त्यांनी कोकाटे साहेबांनी सहकार्य करून ऍटलिस्ट ते रजिस्टर करून घेतलंय. पण ते बोलले की आम्ही रजिस्टर करून घेतलं गुन्हा, त्याच्याप्रमाणे ते अटक करतो. पण त्याच्यानंतर जेव्हा अटकेची वेळ आलेली आहे तर हा आरोपी फरार आहे. मग काय हा फरार आहे तर कुठे आहे? गेली गेली पन्नास वर्षापासून तो हद्दपार आहे आपला जिल्हा, जिल्ह्यात हद्दपार माणूस आहे. त्या माणसाला मग पोलीस कुठं काय म्हणजे काय करते मला कळत नाही. हद्दपार माणूस गावामध्ये राहून एक बाईलेक सुद्धा सेफ नाहीये एवढा. माझ्या घरी मला कॅमेरे बसवायला लागले, म्हणजे एकटे आई सुद्धा मी घरी सोडू शकत नाही या पद्धतीचा माणूस आहे तो पासष्ट वर्षाच्या एज मध्ये. आणि माझं जर खरं वाटणार गेलं तर कोण्याही गावातल्या माणसाला विचारा तुम्ही, बाई लेक सेफ आहे का कोणाची?
पोलीस निरीक्षक चंद्रकांत जाधव आहेत, यांनी आपल्याला काय नेमकं आश्वासन दिलं?
आज भेटच नाही झाली, म्हणजे दिवसभर झाला आम्ही तिकडून ताटकळत होतो, कोणाची भेट नाही झाली. पण एक पोलीस निरीक्षक त्यांनी कोकाटे साहेबांनी सहकार्य करून ऍटलिस्ट ते रजिस्टर करून घेतलंय. पण ते बोलले की आम्ही रजिस्टर करून घेतलंय गुन्हा, त्याच्याप्रमाणे ते अटक करतो. पण त्याच्यानंतर जेव्हा अटकेची वेळ आलेली आहे तर हा आरोपी फरार आहे. मग काय हा फरार आहे तर कुठे आहे? गेली गेली पन्नास वर्षापासून तो हद्दपार आहे आपला जिल्हा, जिल्ह्यात हद्दपार माणूस आहे. त्या माणसाला मग पोलीस कुठं काय म्हणजे काय करते मला कळत नाही. हद्दपार माणूस गावामध्ये राहून एक बाईलेक सुद्धा सेफ नाहीये एवढा. माझ्या घरी मला कॅमेरे बसवायला लागले, म्हणजे एकटे आई सुद्धा मी घरी सोडू शकत नाही या पद्धतीचा माणूस आहे तो पासष्ट वर्षाच्या एज मध्ये. आणि माझं जर खरं वाटणार गेलं तर कोण्याही गावातल्या माणसाला विचारा तुम्ही, बाई लेक सेफ आहे का कोणाची? कोण्याही टाइमला आहेत ना, कोणी पण आहेत, गावातली मंडळी आहेत, विचारा ना तुम्ही.
हो, वेळोवेळी त्यानं त्रास दिली.
मामा, काय काय सांगणार आहात तुम्ही?
पंचवीस वर्षापासून त्यानं त्यांचं घर पाडलं, हे बांधून सुद्धा दिलं आणि दहा हजार रुपये दंड दिला. ह्या माळी शपथ घातला, मी ह्या माळी शपथ याच्या पुढे भावावणी वागतो म्हणून आम्ही बी होते त्या वाताच्या ते हे करे भावावणी वागतो म्हणून माळ सुद्धा घेतला. आपले आमदार होते लयाचे रोहिदास चव्हाण, याच्या पायावर लोळला, प्रत्येकाच्या पायावर येळ आली की पायावर लोळते आणि मागून मग तुडी ते संगत एवढा उरपट्या ह्याचा आहे.
या ठिकाणी दुसरे देखील नागरिक आहेत. काय आपलं नाव काय,
शंकर सदाशिव डुकरे.
काय सांगणार आहात आपण या प्रकरणावर?
सर, याचा पंचवीस वर्षापासून आम्हाला भरपूर त्रास झालेला आहे.
ही इथं आहे.
शिवराज डुकरेचा चुलत भाऊ आहे मी. स्वतः लास्ट पंचवीस वर्षापासून आम्ही कंटिन्युअसली या त्रासामध्ये आहोत. कंटिन्युअसली वारंवार त्यांनी फॉलोअप घेऊन प्रत्येक अधिकाऱ्याला, सरपंचाला, ग्रामसेवकाला, इतर कर्मचाऱ्याला सुद्धा प्रत्येक वेळेच त्यांनी नोटीस जेवढं होईल तेवढं त्यांनी फॉलोअप घेऊन काम करण्याचा प्रयत्न केला. पण कुठल्याच अधिकाऱ्याने या कुठल्याही गावच्या ग्राम ग्राम ग्रामपंचायत सरपंचांना सुद्धा याला न्याय दिलेला नाही. जाणून बुजून अत्याचार करून प्रत्येक कंटिन्यू लास्ट आ वीस दिवसापूर्वापासून घर बांधणं चालू आहे. वीस दिवसापासून छळ कंटिन्युअसली धमकी देणं, मारण्याची धमकी देणं, त्याला खपून टाकतो, हे करतो, काम बंद करण्याचा प्रयत्न करणं, या प्रत्येक गोष्टीला त्रास देण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्याच ग्रा गायरांना म्हणजे जवळपास चाळीस ते पन्नास घरं आहेत, त्याच्या त्याच्या सल्ल्याने ती घरं झालेली आहेत. त्या घरांना कधी काही करत नाही, पण वैयक्तिक एका घराला टार्गेट करून जाणून बुजून त्या घराला अडवणूक करणं आणि जाणून बुजून मारा मारण्याचा.